राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आत्ता जस्ट मी न्यूज चॅनल एक ओपन करून बघत होतो. बातमी अशी आली की जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीवरती काही लोकांनी दगडफेक केली, हल्ला केला आणि गाडीचं ब मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान केलं. खरं तर बातमी खरी आहे, तुम्ही ऐकलेली आणि मीही बघितलेली की जितेंद्र आव्हाडांच्या गाडीवरती हल्ला झालेला आहे. तुम्हाला आठवत असेल दोन दिवसापूर्वी म्हणा किंवा काल की परवा दिवशीची बातमी आहे, अमोल मिटकरींच्या गाडीवरती देखील हल्ला केला होता, अमोल मिटकरींवरती देखील हल्ला केलेला आणि आज जितेंद्र आव्हाडांच्या गाडीवरती हल्ला केलेला. आता हा जितेंद्र आव्हाडांच्या गाडीवरती हल्ला केलेला का केला, कोणी केला आणि जितेंद्र आव्हाडांनी काय असं वक्तव्य केलेलं की या लोकांनी हल्ला केला आणि ही लोकं कोण आहेत? विषय आहे स्वराज्य या पक्षाचे अध्यक्ष आणि शिवछत्रपती शिवरायांचे वंशज माननीय श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल जितेंद्र आव्हाड याने एक वक्तव्य केलं होतं पाठीमागच्या दोन तीन दिवसामध्ये विशाळगडाच्या मुद्द्यावरनं, की विशाळगडावरती जे लोक गेले होते ते लोक दंगलीखोर होते, दंगल घडवणारे होते, दरोडेखोर होते आणि विशाळगडावरचा जो काही प्लॅन झाला हा एकदम प्री प्लॅन्ड होता, कट रचून आखलेला हा प्लॅन होता, अशा पद्धतीचं वक्तव्य केलं होतं. जितेंद्र आव्हाडाकडून वारंवार अशा पद्धतीचे वक्तव्य ही येत राहतात. ह्याच्या आधी आपण बघितलं असेल की जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीराम मांस खात होते अशा पद्धतीचं एक वक्तव्य केलेलं. दुसरी गोष्ट असं केलेलं की मी छत्रपती मानत नाही, छत्रपती संविधानामध्ये नाही आणि छत्रपती संभाजी महाराजांना आत्ता कालची मगाशी थोड्या वेळापूर्वीची बातमी ते असंही बोलले की छत्रपती संभाजी महाराज मी त्यांना छत्रपती म्हणत नाही आणि ते सध्या आरोपी आहेत, जर ते वेगळे काही विशेष असते तर त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला नसता आणि ते आरोपी नसते. आता विषय आहे की मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांना ते एकदा बोललेले की तुमच्या वडिलां म्हणजे दोन तीन दिवसापूर्वी बोलले की तुमच्या वडिलांनी तुम्हाला बेदखल केलेलं आहे, घराच्या बाहेर काढलेलं आहे आणि तुमचा आणि त्यांचा काही संबंध नाही. एका वडिलांनी आपल्या मुलाला अशी वागणूक देणं किंवा एका वडिलांनी मुलाला आपल्या सगळ्या गोष्टीतून बेदखल करणं ही फार मोठी गोष्ट आहे आणि ती असं काहीतरी बोललेलं ते आणि रक्त वगैरे तपासून घ्या असं काय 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 बोललेलं मी जे बोलू शकत नाही तुम्हाला या गोष्टीमुळे. आणि या सगळ्यांचा बद्दल स्वराज्य रक्ष स्वराज्य पक्षाचे कार्यकर्ते आणि छत्रपती संभाजी महाराजांना मानणारे त्यांचे काही कट्टर मावळे असतील त्यांनी जितेंद्र आव्हाडांवरती हल्ला केलेला आहे, त्यांनी जितेंद्र आव्हाडांच्या गाडीवरती दगडफेक केलेली आणि गाडीचं बऱ्याच प्रमाणात नुकसान झालं. पण मला असं वाटतं की अशा मोठ्या लोकांना गाड्यांचं नुकसान वगैरे झालेलं काही फरक पडत नाही, कारण हे इन्शुरन्समधून वगैरे क्लेम करून म्हणा किंवा कुठून ना कुठून तरी पैसे अरेंज करून ते गाड्या नीट करतात. ठीक आहे, त्याच्यामुळं विषय असा आहे की दंगली गाड्या बिड्या फोडण्याची संस्कृती आपली नाही आहे, आपली माणसं फोडण्याची संस्कृती आहे. मी याचा अर्थ असं म्हणत नाही की तुम्ही जाऊन दंगली करा, परंतु समोरचे कुठलाही व्यक्ती असू द्या, सगळ्यांनी संविधान आहेच, स्वातंत्र्य आहे, सगळ्यांना बोलण्याची आझादी तर नक्कीच आहे, पण त्या आझादीचा दुरुपयोग न करता काय बोलावं, कसं बोलावं आणि किती बोलावं आणि कोणाबद्दल बोलावं ह्या सगळ्या गोष्टीची जर मर्यादा ठेवली तर समोरच्याकडून देखील त्याचं प्रत्युत्तर येणार नाही अशा कुठल्याही प्रकारचं. त्यामुळे माझी एकच विनंती आहे सगळ्या लोकांना की बोलताना जरा तारतम्य बाळगा, आपण कोणाबद्दल बोलतोय, का बोलतोय. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू, आता निवडणुका येणार आहेत, फार इंटरेस्टिंग गोष्ट सांग गोष्ट सांगतोय. निवडणुका येणार आहेत विधानसभेच्या, लोकसभेच्या निवडणुकांमध्ये काय रिझल्ट आलेत हे तुम्ही सगळ्यांनी बघितलं. विधानसभेच्या निवडणुकींमध्ये काय रिझल्ट येऊ शकतात या सगळ्यांची तुम्हाला कल्पना देखील आहे. आणि ह्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्र राज्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी होणार आहेत, घडणार आहेत, त्यामुळे तुम्ही सावध राहा. एक गर्भित इशारा तुम्हाला देतोय, कुठेही कधी काय झालं तर एका अगदी सेफ जागेवरती जाऊन थांबण्याचा नक्की प्रयत्न करा. ठीक आहे, जास्त काही ओपनली बोलू शकत नाही, परंतु या राज्यामध्ये असं वातावरण तयार झाले किंवा अशा वाता पोषक वातावरण तयार होते की या राज्यामध्ये नक्कीच काहीतरी मागे पुढे होणार आहे. त्यामुळे समजून जा तुम्ही. आणि जिकडे तुम्हाला कधी असं जर घडे घडलं तर जिथून तुम्हाला सेफ जागा मिळेल त्या जागेवरती तुम्ही जायचा प्रयत्न करा. ठीक आहे, बाकी जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीवरती हल्ला झालेला आहे आणि सध्याची ट्रेंडिंगची न्यूज आहे. जय शिवराय, जय मल्हार.